अहो सरपंच, एवढा जर बिल आले तर म्हणलं गरीब माणसानं काय करावं? बिल भराव का म्हणलं पोट भराव?
उत्तम, शांतीला धर उत्तम. किती आलं बिल तुले?
सरपंच साहेब राजा, 6,500 रुपये बिल आहे ना एका महिन्याचं. असं काय बाबा मा घरी एवढं म्हणतो, कसं काय जाईल बा? अरे हे नवीन मीटर फॉल्टी आहेत बा, तुम्ही काही म्हणा. नवीन मीटर हे जे बसवले ना, हे म्हणलं काहीच कमी नाहीत ना. आणि त्यात तुम्ही सांगा मला, त्यामध्ये आता लाल लाईटाचं काय काम आहे हो? लाल लाईट राजा रात्रंदिवस चालूच राहते ना, ना त्याला बंद करता येत ना काही. हा, मी तर म्हणतो महिन्याचे 50 युनिट तेच खात असं.
किरकिऱ्या 50 युनिट नसते खात बे. 50 युनिट खा दिले का लय मोठा ठण पाहिजे ना. हा हो, खात असन 10-15 युनिट.
अरे सरपंच राजा, मग 10-15 युनिट का कमी झाले का राजा? किती पैसे होते म्हणलं त्याचे पकडा बरं, 9 रुपये ना. हा, हे म्हणलं पैसा आपल्याला फुकट द्यायचं काम पडू राहिला. हा, आणि असे म्हणलं किती मीटर आहे तर तुम्ही सांगा मला, त्या कंपनीचा म्हणलं किती फायदा आहे? हा, हे तर पैसा म्हणलं आपला आहे का नाही?
अहो सरपंच, मी म्हणलं बिल दुरुस्तीचा अर्ज देऊन माझं बिल कमी झालं नाही, उलट लागून आलं म्हणलं मला बिल. सांगा मग तुम्ही सांगा, ठीक आहे हे मीटर खराब आहेत बा, मग या महावितरणवाल्याचं काम नाही का की बिल दुरुस्तीचा अर्ज आल्याच्या नंतर बिल कमी करून द्यायचं? हा, कमी करून म्हणलं बिल द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सरपंच? मग म्हणलं यासाठी कोण जबाबदार आहे आता? नाही नाही, या बिलाला परेशान झाला रे बा माणूस, हो का नाही? याच्यापेक्षा तर राहायचं दिव्यात राहिलेलं पुरलं हो. एवढा म्हणलं बिल जर भरलं तर म्हणलं गरीब माणसानं करावंच काय, समजतच नाही मला तर.
कसं आहे ते तुम्हाला माहित आहे का? आमचे तर पिकले, पण म्हणलं आमचे काही उन्हीत नाही पिकले म्हणलं बाबू. हे म्हणलं त्या महावितरण वाल्याले अर्ज दिल्याशिवाय आणि हे आपल्याला जेवढे नवीन मीटर लावले आहेत एवढे मीटर बदलवल्याशिवाय हा समस्येचं निराकरण होणार नाहीये. आणि या मीटरचा आपल्याला जाहीर निषेध करायचा आहे. त्यासाठी म्हणलं आपल्याला मोर्चा काळात जरी काम पडलं तरी म्हणलं एका नागरिकांना मागे यायचं नाही.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे सनसने काका, तुमचं चुकलं असं नाही म्हणत हाव ना मी. शांती मोर्चा काढायला काही हरकत नाही ना, फक्त तोडफोड नाही झाली पाहिजे बा असं म्हणणं आहे माझं. बाकी हा जो प्रश्न आहे याचं म्हणलं आपण शांततेनं याचं निराकरण करू ना. इथला बिल आपल्याला भरा थोडी लागते काही? हा, इथला बिल भरत असते का?
आता सरपंच कसं आहे, तुमच्या या सांगण्यानं म्हणलं सनसने काका शांत होऊन जाईन, पण म्हणलं सनसने काकू शांत होईन का? सनसने काकू तर म्हणलं पहिले मायावर सनसन करा ना.
<laughs> नाही नाही, हे बाकी तुमचं खरं आहे म्हणा. पाहू ना एखादा रस्ता काढू, लोड नका घेऊ तुम्ही. चला गावकरी मंडळी, सरपंचांचा हात वर केले, आता म्हणलं जे काय करायचं आहे ते आपल्यालाच करावं लागते. एकदा म्हणलं अर्ज देऊन देऊ, मग म्हणलं मोर्चा फोर्चाचा पाहिजे आहे काय तर, पण म्हणलं बिल भरायचं नाही आणि या मीटरवर आपल्याला निषेध करायचा आहे म्हणजेच करायचा आहे. रामचंद्र भाऊ तुमचंच बरोबर आहे म्हणलं, आपलं हे ग्रामपंचायतचा भरोसा बसता नाही येत. सरपंचाचं म्हणलं बोलणं पाहिलं नाही का कसं आहे तर. आणि तसं म्हणलं सरपंच म्हणलं शासकीय कामात मी आपल्याला जास्त सपोर्ट करत नाही ना, हे आपल्याला बरंच समजते ना. हे म्हणलं आपण आपल्या लेवलला करू शकतो ना. अरे मी काय म्हणतो, सरपंचाचं काही गरज नाही ना आपल्याला, आपण म्हणलं आपल्या वैयक्तिक लेवलवर करून टाकू ना एवढं काम.
आणि रामचंद्र भाऊ, मी तर म्हणतो मोर्चाला जाताना आपण सोबत बासेस घेऊन जाऊ. साहेब का म्हणलं ऐकला नाही तर डायरेक्ट अशा भाषा फडकवायचे त्याच्या पाठीवर, त्याला समजलं पाहिजे मग गरीबाले लुटणं खायला म्हणते तर.
<laughs> उत्तमराव उत्तमराव, कायदा हातात नसतं घेता येत ना. अशानं म्हणलं आपलं जे मॅटर आहे हे आणखी बिघडतं बरं. बिल तर म्हणलं माफ होणारच नाही, उलटा म्हणलं स्टेशनला जे दंड भर लागन ते अलग. आपल्याला कायदा हातात नाही घेता येत ना. मोर्चानं काम होतं ना आपलं, शांती मोर्चानं काम होतं ना, नाही तर मग जाहीर निषेध करायचा, निषेध करून टाकू शकतो ना आपण.
अगं काही नाही होत ना का अशा लय केस पाहायला म्हणलं या बंडून. हे काय रे बाकीच गली में खिसखिस.
नाही का बंडू, एका हिशोबानं त्याचं बरोबर आहे म्हणलं. आपल्याला म्हणलं जास्त संतापून काम नाही करता येत ना, जरासं म्हणलं थंड डोक्यानं काम करावं लागल. म्हणजे काय होईल की सरपाय मरल आणि आपली काळी नाही मोडणार.
एखादा चांगला वकील पाहू का मा वैकीचा, मायाची खटखट केसच टाकून देऊ ना हो महामंडळवर.
किरकिऱ्या, तू काय का वकिलापेक्षा कमी आहे का? अबे तू असला हो काय काम अबे वकिलाचा? नाही हो संसरे काका.
बाप्पा भल्ला चावट आहे म्हणलं किरकिरे, हे तर भोसूडचं म्हटलं त्या वकिलाचं कमिशन खा जोगताय म्हणलं.
अरे नाही हो बा संसने काका, आपल्या जवळचे माणसं आहे ना राजा तुम्ही.
सर्वांना म्हणलं आता मायातलं लक्ष द्या, आपल्या निकालाजवळ म्हणलं तीन ते चार डॉक्युमेंट असणं लय गरजेचं आहे बरं. त्यांनी पहिले ते आपलं लाईट बिल, दुसरा म्हणजे बिल दुरुस्तीचा अर्ज, आणि तिसरा म्हणजे आपले किती युनिट जाईले याचा आपला मीटराचा फोटो. एवढ्या तीन गोष्टी प्रत्येकाजवळ असणं म्हणलं गरजेचं आहे. आणि हे सर्वात मोठं प्रूफ आहे बरं आपलं.
रामचंद्र भाऊ म्हणलं आपापल्या बायाला सोबत घ्यायचं आहे का, तेवढीच जराची संख्या वाढून जाते.
बरं पाहू ना, बायाले सोबत घ्यायचं पाहू ना.
रामचंद्र, सनसनी काकूल जर घेतलं ना तर तोही काकू म्हणला एकटेच मोर्चा सांभाळते. <laughs> मायाची खटक. अरे लय गरम बाई आहे म्हणलं ते. तुझ्या काकू पुढे का काही चालत नाही ना आपली. हा, जे केलं ते खा लागते, जसं म्हणलं तसं करा लागते. आपलं काय आता म्हणजे काकू सनसन करते बा, आपलं फक्त नावच सनसनी आहे. हा काकूच सनसन करते रे बा तुही.
<laughs> काय राजा काका, हे बा मी काय म्हणतो, कोणाला घ्या का नका घेऊ, पण मला सनसने काकूले घ्यास लागते. <laughs>
दूरच्या रानात केळीच्या बनात हळवी ऊन गरद पिवळ्या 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 पानात, दूरच्या रानात केळीच्या बनात.
हो सनसने काकी.
माय कोण आहे बाबा? आता काय करू माय? माय बबन होय का रे तू? का माणूस आले का तू?
हो काकी, बबनच हो म्हणलं. मी काय म्हणतो, उद्या म्हणलं आपल्याला सबस्टेशनवर मोर्चा घेऊन जायचं आहे ना, ते म्हणलं बिल लई येऊ लागलं ना, तर म्हणलं काही बाया पाहिजे होत्या म्हणलं सोबत. तुमच्या मनानं ऐकते तर बायाला म्हणलं तेवढं घेऊन येसान का तुम्ही? उद्या म्हणलं 11 वाजता जाता येते निघून.
त्याचा मुर्दा बसवला त्या सबस्टेशन वाल्याचा. बाबा लयच माजलेत म्हणलं ते लोक. अरे का बिल देणं होय का काय होय म्हणलं तू सांग आता. म्हणलं आम्ही दोघंच बुडा बुडी हाव आणि त्या म्हणलं सनसने काकाले काय लागतं रे, लाईनचा कोणता वापर करतात ते? हा दिवसभर तर म्हणलं वावरात राहते तर, आणि आले की म्हणलं घरी झालं, संध्याकाळी मग झोपून जाते तर. आणि अशी कोणती म्हणलं आम्ही लाईन वापरतो? आणि सांग 7300 रुपये बिल आलं म्हणलं मले. इतलाला बिल असते का सांगा? यायला म्हणलं गरीबाची काही क्यू येते का नाही येत काय माहित बाबा.
सनसने काकू, मग त्याच्यासाठी म्हणलं मोर्चा काढू लागलो आपण. आता जर आपण शांत बसलो तर म्हणलं झालं, आपल्या डोक्यावरच बसतेत म्हणलं हे. एवढं बिल जर आपण आता जर भरलं ना तर मग हाई पावतील ना हे लोक. म्हणून म्हणलं तुमच्या संख्या जे बाया आहेत या म्हणलं निकाल बायाला घेऊन या ना तुम्ही. तेवढीच कसं आहे आपली संख्या जरा जास्त वाटते ना, जरा लपकला तर लपकला सबस्टेशनवाला.
माय बाबा आता टेन्शनच नको घेऊ म्हणलं तू. निकालच बायाला घेऊन येतो म्हणलं मी. आणि जे बाई येणार नाही तिले मग मी दाखवतो. एकही बाई म्हणलं घरात ठेवत नाही ना, ध्यानात ठेवतो. उद्या म्हणलं निकाल धना जाऊ आपण सबस्टेशनवर. आणि काय आहे ते बिलाचं पाहून घेऊ ना उद्या.
बरं ठीक आहे मग काकू, उद्या या मग. बाकीचे कामं म्हणलं अटपून घ्या तुम्ही, बरेचसे म्हणलं डॉक्युमेंट करायचे आहेत आणखी.
माय हो रे बाबा, ये माय ये.